फायनली माझे फ्लिपकार्टचे ऑर्डर आले दोन. हा एक आहे, हा एक आहे.
A few moments later.
हां, तुझं ऑर्डर वरचा. हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे किंवा सॉरी आजचा जो व्हिडिओ नाही, आजचा जो दिवस आहे किंवा आजचा दिवस काय आहे, एक जानेवारी. आता एक जानेवारी म्हणजे तुम्हाला माहीतच आहे आणि एकतीस तारखेला आपली होती थर्टी फर्स्ट. तर थर्टीच्या दिवशी आपण व्हिडिओ शूट नाही केला, पण आज आहे एक जानेवारी आणि एक जानेवारीच्या निमित्तानं माझ्या सहपरिवाराकडून तुमच्या सहपरिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज एक जानेवारीतर्फे तुम्हाला माहीतच आहे सगळीकडं माहोल वेगळाच राहते. तर आज नवीन विशेष काहीच नव्हता, तर आज एक जानेवारी आहे. सर माझ्या घरचे पण सगळे बाहेर गेलेले आहे. आपण केकचा पण ऑर्डर दिलेला आहे. केक लवकरच आपल्याला संध्याकाळपर्यंत चांगला मस्त बड्यामध्ये केक भेटणार आहे लवकरच. तर मित्रांनो, वाट कशाची बघता, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवजा की आजचा जो दिवस आहे तो तुमचा तुम्हाला कसा वाटत आहे किंवा तुमचे जे सहपरिवारातर्फे तुम्ही काय विशेष नवीन करणार ते कमेंटमध्ये नक्की कळवजा. चला मग बघूया मित्रांनो, आजचा आता थोडासा वेळ घ्या, मी लगेच केकचा ऑर्डर दिलेला आहे, ते तयार झाला का नाही ते बघायतो आणि लगेच मग घरी घेऊन येतो. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय जाऊ नका. झालं, माझ्या जागेवर कब्जा करून बसले. हे तर लय बदमाश आहे, हे लय बदमाश आहे. टिव टिव टिव. <laughs> एवढूच आहे पण लय आगाऊ आहे. याची मस्ती तुम्ही पाहिलीच नाही, तुम्ही आता पाहिजा मस्ती कसा करते ते. ठीक आहे.
चारशे तीन रुपये दादा.
फायनली माझे फ्लिपकार्टचे ऑर्डर आले दोन. हा एक आहे, हा एक आहे. मित्रांनो, माझे दोन्ही ऑर्डर आले होते. जसं मी तुम्हाला बोललो होतो, मी एक काहीतरी ऑर्डर केलेलं होतं फ्लिपकार्टमधून, तर माझे दोन्ही ऑर्डर आले. आता आईचं जे ऑर्डर होतं ते आपण ओपन करून बघू, बघू आता काय आहे ते. आई आता खुश. हा, तुझं ऑर्डर वरचा कर ओपन.
त्या फकरीले
अरे ते पिल्लांमुळे बोंब राहिले, पिल्लं खाऊ राहिलेत ना. <laughs> आईच तसंच तसंच खुलते ती. खेच या हे काय ना, हां चिकनपट्टी वड तशी वड झालं ओपन. त्या आईची ऑर्डर, हे बिल, बापरे.
एव- एवढा मोठा डब्बा आणि त्याच्यात एवढीशी वस्तू.
आणि त्याचं बिल आलं. हे ऑनलाईन बिल येते त्यांचे. तर तसं तर माझ्याच नावावर बोलवलं होतं हे. हे इथं नाव दिसत आहे. हे काय आहे ते? हे बघ. माझ्या नावावर बोलावलं होतं. काय आलं? ओ my God, किती भारी दिसत आहे ते. काय म्हणते त्याले, रोज लिपस्टिक होय, रोज रोज भारी दिसते डब्बा होई, कलरफुल. बा आय शपथ, काय लिपस्टिक आहे. हे वा, उजेडात नेऊन दाखवतो. किती भारी लिपस्टिक दिसायला लागली आहे, एकदम लाईट लाईट. कितीची आहे मग ते?
कितीचे आहे?
एकशे वीस रुपयाची.
माहीतच होतं मध्ये एकशे तीन रुपये दाखवतात आणि जास्त किंमत वाढवून देतात.
त्यांचे चार्जेस असते ना ते आणाचे. हे लावून पण पाहायला लागली. किती भारी डब्बा दिला यांनी रोज म्हणून. आणि पॅकेजिंग बघसाल ना, बा खरंच खूप हार्ड पॅकेजिंग आहे. आणि हा रोज आहे, रोज लिपस्टिक रोज आहे ही. रो हेलियर रोडा
कलर तर नाही रे.
लिपस्टिक बाकी भारी आहे, काहीच वाटणार नाही याच्यातनी, एकदम लाईटील कलर आहे एकदम. आणि हे जे माझा ऑर्डर आहे ते आपण संध्याकाळी ओपन करू, लायना भाऊ आला की. तर बघूया आपण आपलं जे ऑर्डर केलं होतं क्रिस्टल लॅम्प्स, ते आला का समजून जाते. हे आपलं ऑर्डर आहे, ते आपण हे संध्याकाळी ओपन करू. मित्रांनो, आपलं जे ऑर्डर आलं होतं तर ते आता आपण ओपन करून बघू आणि बघू आता त्यातनी काय आलं, जे ऑर्डर केलं होतं तेच आलं की कुठलं आलं. तर चला आपण ओपन करूया.
हे आहे आपलं ऑर्डर आलेला इथं. आता आपण ओपन करू चला हे ओपन करू आपण. पण ओपन कसं करू, कसं आहे रे हे?
कैची घे.
नाही,
निघालं.
याला इथूनच कट करतो,
हा,
बघतो ऑर्डर पूर्ण दाखव मी. ओहो,
ऑर्डर आलं.
एवढं ब्युटिफुल ऑर्डर आलं.
ते पन्नी मला दे फोडायला.
हे बघ, हे ऑर्डर आहे आपलं असं दिसलं, क्रिस्टल लाईट आहे.
हा,
आणि याची जी प्राइसिंग वगैरे आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो. पहिले आले ओपन करतो मी
ते पाय, ते
याले. आता पहिले
ओपन करायचं.
काढून बघतोय.
हा, काढून चिकन टेप
आला इथं दोन तीन ठिकाण लावले वाटते चिकन पट्टी.
वेगवेगळ्या प्रकारचे असते.
हम्म यातनी भरपूर प्रकारचे आहेत, म्हणजे वेगवेगळे कलर वगैरे ते देते.
हा,
तर याला आपण आता सध्या पहिले ओपन करून बघू, चालू करून बघू, नाही तर मग चार्जिंग वगैरे ते लावा लागते. तसं मी ऑनलाईन यूट्यूब वगैरे बघितलं होतं, इथेच आता बघतो. हो, त्यासोबत चार्जिंग केबल हे आहे एक, ते याला आपण इथंच ठेवू.
चार्जिंग केबल,
चार्जिंग केबल म्हणते याला बॉक्सवर ठेवतो इथं. याच्यासोबत एक रिमोट दिलाय, हे अशा प्रकारचं रिमोट आहे, कलर बदलायचा.
कलर बदलायचं.
आणि आता
येस, घे.
हे आहे oh my God, crystal light. I शपथ, पूर्ण हिरा वाटते जसा काही. <laughs> तर याला आपण कस कसा काम करते काय माहित. एक मिनिट, हा रिमोट आहे, आपण एकदा चालू करून बघू. तर मी याला सध्या याच्यावरच ठेवतो, तर हे इथं याच्यावरच ठेवतो.
ते बघ, ते ना
पण याला पहिले चालू करून बघू आपण. याला पॅकिंगच आहे, पण याला इथं चालू करून बघू आपण.
चालू कसं करायचं
ऑन ऑन, एक मिनिट, चालू नाही वाटते. म्हणजे सेल बघतो पहिले आहे का नाही.
बघ.
आत्ता ओपन झाला. ओ हो, हे सेल आहे देत नाही, सेल एक छोटासा सेल दिला येत नाही.
झालं ओपन.
आता आपण लावू. तर अशा प्रकारे आहे. म्हणजे
लागते.
ते चार्जिंग नाही आहे, याला पहिले आपण चार्जिंग करू आणि नंतर बघूया कशा प्रकारे लागते लाईट आणि कसं आहे काय ते नंतर, कारण हे टच स्क्रीनवाला आहे. तर चला बघूया आपण. टाटा. तर मित्रांनो, आपण याचं चार्जिंग वगैरे केले, दोन तास लागले चार्जिंग व्हायला. तर याच्यातनी आता आपण कलर चेंज करू बघू. वाव, यांनी कलर पण चेंज होते, निळा, पांढरा. आय शपथ, कस किती भारी दिसायला लागलं हे. आणि थोडासा ऑरेंज वगैरे पण आहेत नाही, लाल आहे, हा पिवळा झाला, ब्लू पण आहे. आणि एक हे त्याचं रिमोट आहे, मी याच्यावरूनच दाबत होतो आत्ता. हे बघा, हे हे यानं बदलते बघा, पिवळा, आता लाल लावतो, गुलाबी, इकडं लाल आणि इकडे हे व्हाईट, सॉरी इकडं व्हाईट. आणि एवढंच नाही तर आणि इथं पण असं टच केलं की कलर बदलते. हे हे बघा तुमच्यासमोर, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, बघा ऑटोमॅटिक झालं. इथून ऑफ पण करू शकतो, तो ऑफ, इथं ऑन. लागलं तर आपण एकच कलर ठेवू शकतो, असा पिवळा. तर मित्रांनो, कसं वाटलं सरप्राईज आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, आणि ब्लॉग कंटिन्यू ठेवू आपण. ठीक आहे, धन्यवाद.